माझ्या मुलाने आत्महत्या केली नसून त्याची हत्या करण्यात आली, शहीद जवान यांच्या वडिलांचे वक्तव्य. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील रहिवासी असलेला जवान आसाम सीमेवर कर्तव्यावर असताना शहीद झाल्याची घटना घडली. विशाल इंगोले, वय अंदाजे पंचवीस वर्ष असे या जवानाचे नाव आहे. या घटनेमुळे लक्ष्मीनगर, बोरगडी व नवीन पुसदसह पुसद तालुका शोकसागरात बुडाला आहे. त्याच्या पश्चात वडील, पत्नी, भाऊ असा आप्त परिवार आहे. आसाम येथे कर्तव्यावर असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासामुळे तो ड्युटीवर जाण्यास तयार नव्हता. परंतु नातेवाईकांनी आणि मित्रांनी त्यास समजूत घातली, ड्युटीवर पाठवले आणि महालक्ष्मीच्या निमित्ताने तो घरीसुद्धा आला होता. वरिष्ठांच्या त्रासाची माहिती त्यांनी घरच्यांना दिली होती, परंतु देशसेवेचे कर्तव्य पार पाडण्याची संधी पूर्ण करावी अशी घरच्यांची अपेक्षा असल्याने त्यांनी त्यास पंधरा दिवसापूर्वीच आसाम येथे ड्युटीवर पाठविले होते. परंतु एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विशालने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची बाब समोर आली. याची माहिती मिळताच नातेवाईकांनी एकच टाहो फोडला. आसामवरून जवानाचे प्रेत आज दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सकाळी पुसद येथे पोहोचले होते. परंतु शहीद जवानचा भाऊ, वडील विश्वास भवरे आणि नातेवाईक तथा नागरिकांनी पोलीस स्टेशन पुसद शहर गाठले आणि माझ्या मुलाची आत्महत्या नसून त्याचा खून केला आहे, त्यामुळे दोषी वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी शहीद जवानचे वडिलांनी केली. तसेच माझ्या मुलाचा अंत्यविधी हा शासकीय इतिमामात व्हावा, कुटुंबातील एकाला नोकरी द्यावी अशा मागण्या करीत पुसद शहर पोलीस स्टेशन येथे ठिय्या मांडला होता. परंतु शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांनी शहीदाच्या नातेवाईकांना शहीद जवानाच्या मृत्यूनंतर आसाम येथे मर्ग दाखल होऊन चौकशी सुरू झाली आहे आणि दोषींवर जरूर कारवाई होईल, कारण जवानाच्या मृत्यूबाबतच्या घटनेची खडानखडा चौकशी केल्या जाते व दोषींवर कारवाई केल्या जाते याबाबतची माहिती पटवून दिली. नातेवाईकांची समजूत घातली. तदनंतर नातेवाईकांनी मृतदेहावर अंत्यसंस्कारासाठी मृतदेह ताब्यात घेतले. लक्ष्मीनगर या ठिकाणी मृतदेह घरी नेण्यात आले. त्यानंतर शहीद जवान अमर रहे अशा घोषणा देत शहीद जवान विशाल इंगोले यांना शोकाकुल वातावरणात नवीन पुसदमधील मोक्षधाम येथे अंत्यसंस्कार पार पाडून अखेरचा निरोप देण्यात आला.
परवाला आमच्या पुसदचे सुपुत्र जे लक्ष्मीनगर बोरगडी येथे राहतात, त्यांचं नाव विशाल अशोक अशोक इंगोले ह्यांचं परवाला निधन झालं असून त्या निधनाला जबाबदार त्यांचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी आहेत असं आदरणीय अशोक काका इंगोले यांचं मत आहे, म्हणजे वडिलां वडिलांचं असं मत आहे. त्या ठिकाणी दुसरी अशी मागणी आहे की विशालला शहीदचा दर्जा देण्यात यावा विशालचा मृत्यू नसून विशालचं मर्डर करून त्याला लटकवण्यात आलेला आहे, असा सुद्धा आरोप विशालचे वडील अशोक काका इंगोले आणि गोपाल त्यांचे भाऊ यांनी केलेला आहे. त्यांना शहीदाचा दर्जा देऊन त्यांच्या घरातील एक जणाला शासकीय नोकरीत घेऊन त्यांना जे काही शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात येतात ते करण्यात यावे आणि त्यांना संपूर्ण जे काही लाभ असतो, शासकीय लाभ मिलिटरीमध्ये जो देण्यात येते तो तर त्यांच्या सर्व कुटुंबियांना देण्यात यावा, अशी मागणी अशोक काका इंगोले यांनी केलेली आहे. आणि ही जी घटना घडलेली आहे ती अत्यंत पुसदसाठी दुर्दैवी आहे. शहीद विशालच्या आत्म्यास शांती लाभो एवढीच या ठिकाणी आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत.